विशालगड येथे अतिक्रमण काढून भगवा झेंडा फडकाव अशा पोस्ट इंस्टाग्रामवर अपलोड केल्याने कडाही मुस्लिम संघटन आणि एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी पोलिसांवर दबाव आणून हिंदू महिला कार्यकर्ता हर्षुताई ठाकूर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आज मोठ्या संख्येने हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस आयुक्त कार्यालय गाठून पोलीस उपायुक्तांना निवेदन देऊन हिंदू महिला कार्यकर्त्यावर केलेला एफ आय आर रद्द करण्यात यावा अन्यथा रस्त्यावर उतरू अशी मागणी केली आमच्या मोठे ताई हर्षू ठाकूरताई या नेहमी हिंदू संघटनेचं काम करतात हिंदू धर्माचं काम करतात हिंदू मुलींना चांगलं मार्गदर्शन करतात प्रत्येक कामात त्यांनी पुढं पुढाकार घेतलेला आहे हिंदू धर्माचा असो गीत धर्माच्या असो पण त्यांना काही समाजकंटकांनी त्यांना वारंवार वारंवार त्यांना टार्गेट केलेलं आहे त्यांच्यावरती प्राण प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि आज काही ते कुठलाही विषय नसताना आज सायबर क्राईम या ठिकाणी त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झालेलं आहे ते एफ आय आर त्यांनी चुकीच्या संदर्भात चुकीचा व्हिडिओ नसतानाही ते एफ आय आर दाखल करून झालेला आहे त्या संदर्भात आम्ही सी पी ऑफिस साहेबांना या ठिकाणी भेटण्यात आलो भेटायला आलो होतो त्यांना गुन्हा हा पाठीमागं घेण्यासाठी त्यांना आम्ही रामराज्य गुरु रामा मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना गुन्हा मागं घेण्यात सांगितलेला आहे आणि त्यांना विनंती विनंती केली की गुन्हा हा मागं घेण्यात यावा मोहम्मद मोहम्मद मालिक म्हणून जो व्यक्ती आहे हा व्यक्तीने वारंवार हिंदू धर्माच्या आणि हिंदू धर्माच्या विरोधात बोललेला आहे विशालगड या ठिकाणी चुकीचा मॅसेज टाकून आणि त्याला चुकीचा व्हिडिओ एडिट करून त्यांनी जो इंस्टाग्राम फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जे व्हायरल केलेलं आहे दोन समाजात ते कसं निर्माण होईल हे मोहम्मद मलिक यांनी हा व्हिडिओ एडिट करून व्हायरल केलेला आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की फक्त त्यांनी हर्षू जो गुन्हा दाखल झालेला दा आहे तो पाठीमागं घेण्यात यावा आणि मोहम्मद मलिक याला अटक करण्यात यावी तुम्ही पण आज छत्रपती संभाजीनगर कार्यालयात आले तर निवेदन देण्यात आलेलं आहे काय मागणी आमची मागणी एवढीच आहे की जी ताईला ताईवर जी सायबर क्राईममध्ये कंप्लेंट झाली आहे ती मागं घेण्यात यावी कारण त्या हिंदू संघटनेसाठी हमेशा लढत राहतात आणि मुलींची मदत करतात लव लवजी आहेत वगैरे आणि अशा भरपूर काही केसेस आहेत त्यांनी खूप मोठ्या मोठ्या याच्यावर हँडल केलेलं आहे आणि त्यांना फसवण्यात येत आहे म्हणून ती केस त्यांची मागं घेणं तेव्हा बस एवढी छान हर्षू दिदीवर जे केस झालेले आहे आमची फक्त एवढं विनंती आहे की त्यांनी मागं घ्यावं आमचे जे कार्यकर्ते से, से सगळे इथं आलेले आहे दुसरं काही नाही ते हिंदुत्वासाठी काम करतात गौरक्षकाचे कामं करतात प्लस पोरींना वाचवतात हे चुकीचं आहे का आमचं चुकीचं असेल तर गुन्हा दाखल करा नाहीतर आमचं जे निवेदन दिलेलं आहे ते आम्ही मागं घ्यावं एवढीच विनंती आहे नाहीतर आम्ही रोडावर उतरना उतरण्यासाठी काहीच कमी करणार नाही